व्यासपीठावर विराजमान असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्येष्ठ शिक्षक आदरणीय देसले सर, आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय सामुद्रे मॅडम, माझे सहकारी मित्र अमोल महाजन सर, तसेच ज्येष्ठ शिक्षक आदरणीय सूर्यवंशी सर, माझे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, माझे बंधू भगिनी आणि माझ्या प्रिय लाडके सर्वजण विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः आजचा दिवस हा जो साजरा करत आहे आपण, या साजरा जो दिवस करता याचं कारण म्हणजे 6 डिसेंबर 1956 साली या भारताचं वैभव, या भारत देशाचा कोहिनूर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या जगाचा निरोप घेतला. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, बहुजनांचे कैवारी राजर्षी शाहू महाराज, शिक्षणाचे दरवाजे उघडे करून देणारे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, या जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध, या सर्व महामानवांना मी त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करत आहे. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, त्यांना आपण म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यांचा आज महापरिनिर्वाण दिन. आणि मी ज्या ज्या महामानवांचं नाव घेतलं त्या प्रत्येक महामानवाच्या मागे कोणत्या ना कोणत्या स्त्रीचा त्यांना आधार होता, त्यांना एक साथ होती, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांना आऊसाहेब म्हणजे माता जिजाऊचा त्यांना खंबीर अशी साथ होती. महात्मा ज्योतिबा फुले यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आधार होता, साथ होती. आणि त्याचप्रमाणे माझ्या डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांना माता रमाई यांची साथ होती.
मित्रो, डोळ्यामधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे. लक्ष द्या, डोळ्यामधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच मी आज स्वाभिमानाने या ठिकाणी उभा आहे. बाळांनो, आपल्या विद्यालयामध्ये संविधान दिन साजरा झाला असेल. संविधान दिनानिमित्त तुम्हाला भरपूर काही विद्यार्थ्यांनी, कार्यक्रमाचे आयोजक यांनी देखील तुम्हाला माहिती सांगितली असेल. भारतीय संविधान, भारतीय राज्यघटना ही एका रात्रीमधून तयार झालेली नाही. मित्रो, अहो आपल्या घरी आपली आई ज्या वेळेला किराणा यादी तयार करते, तिला 4 वेळा डबे उघडून पाहावं लागतात, वस्तू आहे की नाही किंवा संपली का नाही की परत मागावं लागेल. हे तर संपूर्ण भारत देशाचं भवितव्य, भारत देशाचं भविष्य हे त्या संविधानामध्ये लिहायचं होतं. बाळांनो, ज्या ठिकाणी मी आज आहे, मी ओरडून ओरडून मी तुमच्या समोर हे जे मी माझं मनोगत व्यक्त करतोय, जे तुम्ही या ठिकाणी बसलेले आहात, जे आज आपण रस्त्यावर फिरत आहोत, जे आपल्याला आपल्या मनाला वाटेल तसं आपण आज वागत आहोत, हे कशामुळे? कशामुळे? संविधानामुळे. बाळांनो, अहो एखादी स्त्री, एखादी माय माऊली ज्या वेळेला तिच्या गर्भामध्ये बाळ जन्माला येणार असतं, तेव्हापासून तर मरेपर्यंत या संविधानाचे अधिकार, हक्क आणि कर्तव्य तेव्हापासून आपल्याला लागू होतात. कोणत्याही देशामध्ये एवढं वैयक्तिक स्वातंत्र्य कोणत्याही देशामध्ये नाही. फक्त या भारत देशामध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्याईमुळे आपल्याला हे मिळालेलं आहे. विशेष बाब म्हणजे अशी, बघा वास्तविकता काय, लग्न झाल्यावर दोन भावांना एका घरात राहणं सुद्धा अवघड होऊन जातो. काय, लग्न झाल्यावर दोन भावाचं एका कुटुंबात कोणी राहत असेल तर त्यांना राहणं सुद्धा अवघड होऊन जातं. त्यांच्यामध्ये भांडणं सुरू होतात, त्यांच्यामध्ये मतभेद होत असतात. पण या भारत देशामध्ये 29 राज्य, 10 धर्म, 7500 जाती, 3000 भाषा, हजारो संस्कृती, पंथ, 45 कोटी कुटुंब, 140 कोटी लोकसंख्या. गेल्या 75 वर्षापासून आपण गुण्या गोविंदाने या देशामध्ये आपण राहत आहोत. आहे का नाही ताकद संविधानामध्ये? कुणामुळे मिळाली बाळांनो? या महामानवामुळे. या महामानवाने आपल्या जीवनामध्ये अथांग परिश्रम, रक्ताचं पाणी करून आपल्या बुद्धीच्या ज्ञानाच्या जोरावर त्यांनी तुमचा आमचा विचार करून आपल्याला हे हक्क दिलेले, हे अधिकार दिलेले. बाळांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोण्या एका जातीचे, धर्माचे, पंथाचे नव्हे. तुम्ही या ठिकाणी आपण जर जेवढे आपण सर्वजण जमा झालेलो आहोत, आता या ठिकाणी आपण वेगवेगळे जाती, धर्माचे, पंथाचे आपण मुलं मुली आणि शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, आपण सर्वजण वेगवेगळे आपण ठिकाणाहून आलेलो आहोत. आपण एकत्र का आलेलो आहोत? या संविधानामुळे आपण एकत्र आलेलो आहोत. मग ही ताकद, ही शक्ती आपल्याला ह्या गोष्टीमुळे मिळालेली आहे. बाबासाहेब हे कोणत्या एका जातीचे, धर्माचे नाही. यांनी सर्व समाज घटकांविषयी त्यांनी अभ्यास केला आणि सर्वांना त्यांनी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि एक गोष्ट मी अजून तुम्हाला सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त मानव जातीचा विचार करता संविधान लिहिलं असं नाही. बघा बरं का, बाबासाहेबांनी फक्त हा हाडा मांसाचा माणूस आहे बा याचाच विचार करू आणि संविधानामध्ये याचा विषयीच आपण जे काही असेल आपले मूलभूत हक्क तेच आपण लिखित करू असं न करता या भारत देशामधला सजीव असो, निर्जीव असो, प्रत्येक घटकाचा विचार करून त्यांनी संविधानामध्ये प्रत्येकाला ताकद देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. याचं कारण म्हणजे काय बघा, एखादा डोंगर वगैरे किंवा एखादा रस्ता वगैरे कुणाची परवानगी न घेता आपण तो रस्ता खोदून काढा किंवा एखादा डोंगर आहे, एखादा पर्वत आहे, कुणाची परवानगी न घेता त्या ठिकाणी खोदकाम सुरू करा. कुणाची वस्तू पडलेली आहे ती आपण खिशात घालून घ्या, काय होईल आपल्यावर? काय होईल?
गुन्हा दाखल.
आपल्यावर केस होईल, आपल्यावर गुन्हा दाखल होईल. त्याचबरोबर झाडं झुडपं आपण सर्रासपणे आपण तोडतो, कापून टाकतो. नाही, आपल्याला त्याविषयी परवानगी घ्यावी लागते मुळात. हे माहिती का आपल्याला?
आणि प्रत्येक जीव, जंतू, प्राणी, निर्जीव घटक, मानव समाज यांच्याविषयी आपल्याला त्या संविधानामध्ये ताकद दिलेली आहे, प्रबळ दिलेलं आहे. त्यामुळे आज आपण आपल्या या गावागावात, देशामध्ये, राज्यामध्ये आज आपण माना सन्मानाने आपण जगत आहोत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा शिकण्यासाठी शाळेत गेले होते, त्यांच्या वडिलांनी त्यांना शाळेमध्ये दाखल केलं गेलं होतं. तेव्हापासून तर आपण आतापर्यंत ऐकत येत आहोत आणि सत्यकथा आहे, इतिहास आहे, याला पुरावा म्हणून त्यावेळेची जातीयता, ही जर जातीयता जर आपण आता जर तशी आपल्याला जर भोगावं लागलं तर आपण जगू शकत नाही. अक्षरशः त्यावेळेला एखाद्या उच्च श्रेणीमधला, उच्च नीच श्रेणी, खालचा दर्जा, वरचा दर्जा, असे दर्जे त्यावेळेला होते बाळांनो. जर एखादा खालच्या दर्जातला माणूस एखाद्या रस्त्यावर जात राहिला आणि त्यांनी जर बघितला समोर एखादा उच्च दर्जाचा, उच्च श्रेणीमधला माणूस येतोय, त्या खालच्या दर्जातल्या माणसाला रस्ता बदलून घ्यावा लागायचा. आता आपण तसं करतो का? ऐ, ऐ, कोणी काय आहे ना, रस्ता सोडतो का आपण? नाही. कारण की का? कारण की तुम्हा आम्हाला प्रत्येकाला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी,
देवरे मॅडम.
देवरे मॅडमांनी तुम्हाला छान इतिहासाबद्दल माहिती दिली की बाबासाहेब आंबेडकरांनी शाळेच्या पायरीवर बसून त्यांनी अभ्यास केला किंवा शिकले किंवा वर्गामध्ये त्यांचा सगळ्यात पहिले हात उंचावायचा उत्तर देण्यासाठी. पण बाळांनो, त्यावेळेचा जर इतिहास बघितला, त्यावेळेची वास्तविकता बघितली, खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्गामध्ये सुद्धा बसू द्यायचं नाही हो. त्यांनी शाळेच्या वर्गाच्या अंगणामध्ये बसून किंवा पायरीवर बसून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं, प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. त्यावेळेला सांगा बरं, कोणत्या गोष्टीच्या फॅसिलिटी होत्या शासनाकडनं, कोणत्या येणाऱ्या त्यावेळेला योजना होत्या? त्यावेळेला काय स्कॉलरशिप परीक्षा होती? त्यावेळेला MMS परीक्षा होती की स्कॉलरशिप मिळेल बा आपल्याला? नाही. आता तरी तुम्हा आम्हाला प्रत्येकाला या शासनाकडनं, प्रत्येक शाळेकडनं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या शासनाकडनं योजना मिळतात. त्या योजनांच्या आधारे घेऊन तरी आपण शिक्षण पूर्ण करणं गरजेचं आहे. बाबासाहेबांना तर तेवढे सुद्धा फॅसिलिटी नव्हत्या उपलब्ध, तरी पण बाळांनो, बाबासाहेबांनी कधी आपला धीर हारला नाही किंवा त्यांनी आपल्यावर संकट आहे बा किंवा अडचण आहे असं कारण न त्यांनी दाखवता आपलं शिक्षण त्यांनी पूर्ण पुढे चालू ठेवलं.
त्यावेळेला ते मॅट्रिक पास झाले. मॅट्रिक पास झाल्यानंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी ते दुसऱ्या गावी गेले. दुसऱ्या गावी गेल्यानंतर बाळांनो, त्यावेळेचा काळ होता, लवकर लग्न वगैरे केलं जायचं आणि त्या काळामध्ये मग माता रमाई यांच्यासोबत त्यांचा विवाह संपन्न झाला आणि काही वर्षातच त्यांना बॅरिस्टर पदवी किंवा इतर काही पदवी मिळवण्यासाठी त्यांना लंडनला जावं लागलं.
गाणं घेत आहे.
लंडनला जाण्यासाठी कोल्हापूर संस्थानचे राजे छत्रपती शाहू महाराज यांनी त्यांना आर्थिक सहाय्य मदत त्यांनी पुरवली आणि त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यावेळेला शिक्षण त्यांचं पूर्ण झालं. 2, 3, 4, 5 वर्षाचं काय शिक्षण पूर्ण करण्यासाठी बाळांनो, माता रमाई, तुम्हाला मी माझं भाषण चालू करण्याच्या अगोदर तुम्हाला सांगितलं मी की त्यांना खंबीरपणे साथ देणारा जी माता रमाई आहे, त्या माता रमाईने आपल्या या देशामध्ये राहून राब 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 कष्ट केले आणि कष्ट करून ते दोन पैसे मिळतील ते पदराला बांधून ते जमवायचे आणि जमवून ते मनी ऑर्डर करून लंडनला पाठवायचे. आणि त्यावेळेला तिकडून बाबासाहेब आंबेडकर ते पैसे घ्यायचे आणि त्याच्यावर काय असेल नसेल तर आपला उतारा त्यावेळेला आपले दिवस काढायचे. असे असे 4-5 वर्ष गेल्यानंतर त्यांनी पत्राद्वारे निरोप पाठवला भारत देशामध्ये आपल्या घरी की आपल्या कुटुंबाला आणि ते आपल्या पत्नीला प्रेमाने, त्याच्या पत्नीचं नाव काय? रमाई. पण ते आपल्या पत्नीला प्रेमाने रामू म्हणायच्या. काय? रामू. त्यांनी पत्रामध्ये नमूद केलं होतं की अगं रामू, मी बॅरिस्टर झालो आणि मी आता आपल्या परदेशात मी परतत आहे. त्यावेळेला सगळीकडे आनंद पसरला गेलं की बॅरिस्टर साहेब येणार आहे, बाबासाहेब येणार आहे. आणि ही बातमी सुद्धा कोल्हापूरच्या संस्थानामध्ये कळवली गेली. त्यावेळेला छत्रपती शाहू महाराजांनी बातमी कळताच दुसऱ्या दिवशी त्यांनी अख्ख्या कोल्हापूर, कोल्हापूर नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीमध्ये हत्तीवरून त्यांनी साखर वाटली होती. कारण की का साखर का वाटली? त्याचं कारण म्हणजे लोकांचं तोंड गोड केलं, पण त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिकडून बॅरिस्टर पदवी प्रदान करून आल्यानंतर हे जे माझे बहुजन समाज आहे, या बहुजन समाजावर होणारा जो अन्याय आहे हा आता मिटणार आहे. अंधारातून तेजाकडे आता जाणार आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा आता सूर्याचा किरण येणार आहे आणि हे सुद्धा इतर लोकांसारखे यांना हक्क, यांना मूलभूत गरजा, यांचे कर्तव्य यांना मिळणार आहे.
म्हणून बाळांनो, तुम्हाला सुद्धा माझं एकच म्हणणं आहे किंवा आमच्या सर्व शिक्षकांचं एकच म्हणणं आहे, आपण आपल्या शाळेमध्ये प्रत्येक महामानवाची आपण या ठिकाणी पुण्यतिथी म्हणा, जयंती म्हणा, आपण या ठिकाणी साजरी करतो. त्याचं कारण म्हणजे एकमेव की या महामानवांविषयी, या महामानवांनी जे आपल्या जीवनामध्ये जे कष्ट करून जे तुमच्या आमच्यासाठी कार्य घडवलेलं आहे, त्या कार्याचं एक आपण काहीतरी श्रेय घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये त्यांचा एक तरी गुण आपण त्याची अंमलबजावणी करून आणि तसं आपण वागलं पाहिजे. तर खरंच सांगतो, या प्रत्येक महामानवांविषयी आपण एक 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 गुण तरी आपण आपल्या जीवनामध्ये याची अंमलबजावणी केली तर या भारत देशामधला प्रत्येक नागरिक हा आदर्श नागरिक होऊन या राष्ट्राचा विकास होण्यास कोणीही रोखणार नाही. बाळांनो, मी एवढं का बोलतोय किंवा जे आता 4-5 विद्यार्थी आले होते ते या ठिकाणी का बोलले? ते रात्री झोपले होते आणि रात्री मग त्यांना स्वप्न पडलं, स्वप्न पडल्यानंतर त्यांना या ठिकाणी बोलूशी वाटलं का? काय केलं असेल त्यांनी? काय केलं असेल? त्यांनी एक दोन पुस्तकं चाळून बघितले असतील, बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे काही पुस्तक असतील ते बघितले असतील, ते वाचले असतील, वाचल्यानंतर त्यांना काही समज आले असेल, त्याचं पाठांतर केलं, पाठांतर केल्यानंतर ते या ठिकाणी बोलू शकले. म्हणून तुम्हा सर्वांना एकच आवाहन आहे की बाळांनो, वाचन प्रेमी व्हा. प्रत्येकाने प्रत्येक कोणतं ना कोणतं पुस्तक वाचण्याचा प्रयत्न करा. जो वाचल तोच टिकल अशी एक म्हण आहे. म्हणून प्रत्येकाने आपलं वाचन प्रेम या ठिकाणी दाखवा आणि प्रत्येकाने वाचनाचा संकल्प करा. आपण पुस्तक वाचा बाळांनो, पुस्तक वाचल्याने आपला शब्द भांडार वाढतो, आपल्याला शब्द रचना चांगली कळते, आपल्याला मुद्दे कळतात, आपल्याला समज होते, शब्दांचा अर्थ कळतो. त्यामुळे या ठिकाणी बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी पुस्तकं वाचायला पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथांग परिश्रम करून आपल्यासाठी संविधानाची निर्मिती केली आणि त्याचबरोबर बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या या हक्कासाठी ते लढले आणि जे दीनदलितांचं न सुटणारं गणित होतं त्यांनी या संविधानारूपी त्यांनी सोडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि बाळांनो, हजारो वर्षाची जातीयता, हजारो वर्षाची विषमता या जातीमध्ये असलेली बाबासाहेब आंबेडकरांनी 40-50 वर्षात त्यांनी आपल्या बुद्धीच्या जोरावर ही विषमता दूर केली आणि प्रत्येकाला या समाजामध्ये, प्रत्येकाला या देशामध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आणि हक्क त्यांनी आपल्याला दिलेला आहे. म्हणून मित्रो, या ठिकाणी एक छोटीशी चारोळी या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
थांबा थांबा थांबा.